शुक्रवारी सकाळी राजस्थान येथील झालावाड जिल्ह्यातील मनोहर ठाणा परिसरात घडलेली ही घटना प्रत्येक पालकाच्या काळजाला हादरवून गेली आहे. पिपलोडी गावातल्या एका सरकारी शाळेची इमारत कोसळली आणि त्या मलब्यात सहा निष्पाप चिमुकल्या जीवांचा श्वास कायमचा थांबला. सकाळचे आठ वाजून तीस मिनिटं झालेली होती. वर्ग सुरू होण्याची लगबग सुरू होती. पटांगणात हसत खेळत उभे असलेले साठ विद्यार्थी आणि शिक्षकही उपस्थित होते आणि अचानक त्या जुनाट इमारतीचं छत गर्जना करत जोरात कोसळलं. काही काळाच्या आतच धुळीचा ढग उठला. माती, विटा, लोखंडाचे सळसळणारे तुकडे आणि त्या मलब्याखाली गडप झालेली चिमणी पाखरं, त्यांच्या किंकाळ्या, त्यांच्या शेजारी उभ्या असलेल्या शिक्षकांची धावपळ सुरूच होती. पण वेळ निघून गेलेली. गावकरी धावत आले. कुणी हाताने माती बाजू करत होतं तर कोणी जेसीबी मागवत होतं. एका आईचा जीव धडधड करत होता, माझं बाळ नेमकं कुठे आहे? कुणीतरी एका लहानसा हात ढिगाऱ्यातून दिसला आणि काळीज तुटलं. राज्याचे शिक्षण सचिव कृष्णा कोणाल यांनी सांगितले, सहा विद्यार्थी मृत झाले आहेत आणि दोन गंभीर जखमी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या घटनेवर तीव्र शोक व्यक्त करत जखमींच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली आहे. शाळेची इमारत जीर्णावस्थेत होती, तक्रारी देखील होत्या, पण कारवाई मात्र झाली नाही. आणि आज या निष्काळजीपणाची किंमत सहा निरागस जीवांनी मोजली आहे. मृतांच्या मातांनी डोळे पुसण्याचाही अवकाश नाही, कारण त्या पोटच्या पोरांना घेऊन मातीच्या ढिगाऱ्यातून परत येणार नाही. आज संपूर्ण झालावाड शोकाकुल आहे आणि एकच प्रश्न विचारतोय, दोष नेमका कोणाचा? गंभीर जखमी विद्यार्थ्यांवर उपचार तर सुरूच आहेत, पण आजच्या दिवशी त्या धुळीखाली दबलेल्या स्वप्नांची किंमत कोण भरणार?